panhala तालुक्यातील निवडे ग्रामपंचायतीच्या वतीनं दलित वस्ती बेघर वसाहतीमध्ये गरज नसताना आरसीसी सिमेंट रस्ता करण्यात आल्याचा आरोप काही ग्रामस्थांनी केलाय. या प्रकरणी निवडे ग्रामपंचायतीची चौकशी करण्याचे आदेश पुणे विभागीय उपायुक्तांनी दिले आहेत. त्यानुसार Kolhapur जिल्हा परिषदेकडून निवडे ग्रामपंचायतीच्या कामाची चौकशी होणार आहे. panhala तालुक्यातील निवडे ग्रामपंचायतीनं मागासवर्गीय दलित वस्ती बेघर वसाहतमध्ये गरज नसताना सिमेंट कॉन्क्रीटचा रस्ता केलाय. या प्रकरणाची चौकशी व्हावी अशी तक्रार युवा लहुजी संघर्ष सेनेचे अध्यक्ष लक्ष्मण तांदळे यांनी जिल्हा परिषद आणि पुण्याच्या विभागीय उपायुक्त कार्यालयाकडे केली होती. हा रस्ता गरज नसताना आणि कोणतीही मागणी नसताना सरपंच उज्ज्वला सुतार यांनी स्वतःच्या स्वार्थापोटी केलाय असं तक्रारीमध्ये म्हटलंय. दरम्यान या अर्जाचा विचार करून पुणे विभागीय उपायुक्त राहुल साकोरे यांनी Kolhapur जिल्हा परिषदेला निवडे ग्रामपंचायतीच्या रस्त्याच्या कामाची चौकशीचे आदेश दिलेत. या प्रकरणात ग्रामपंचायत प्रशासन दोषी आढळल्यास तात्काळ कारवाई करण्याचे आदेशही देण्यात आलेत.
आम्ही रस्त्याच्या कामासाठी रस्त्याचं उल्लंघन केल्याप्रकरणी पुणे आयुक्त विभागीय आयुक्ताला तक्रार केली असून ती तक्रार पुणे आयुक्तांनी Kolhapur जिल्हा परिषद शिवना आदेश दिलेले आहेत. तरी त्याचा सखोल चौकशी व्हावी व सरपंच व काय अन्य काय कोण असतील त्यांच्यावर कठोर कारवाई व्हावी.